नमस्कार, तर आपण येथे पाहतोय भारत राखीव बटालियन दोन राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पंधरा बिरसी कॅम्प गोंदिया येथील फायनल लिस्ट लागलेली आहे, ती आपण येथे पाहणार आहोत. यामध्ये निवड यादी व प्रतीक्षा यादी दोन्ही लावण्यात आलेल्या आहेत. ही जी भरती आहे ती एकूण एकशे तेहतीस रिक्त असलेल्या पदाकरिता सशस्त्र पोलीस शिपाई यासाठी होत आहे. तर यामध्ये ती आपण लिस्ट पाहूया. हां, तर तुम्ही इथे बघू शकता प्रवर्गानुसार लिस्ट लावण्यात आलेली आहे. यामध्ये पहिल्यांदा ओपन हा प्रवर्ग दिलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता serial number, chest number, name, date of birth, caste, application category, parallel reservation, physical total marks, written exam marks, total marks असं त्यांनी लावलेलं आहे. तर ही जी तुम्ही पाहताय पहिल्यांदा ओपन मधील ही अंतिम निवड यादी आहे, सिलेक्शन लिस्ट आहे. तर आपण यामध्ये आपण कट ऑफ पण बघणार आहोत. तर ओपन मध्ये तुम्ही बघू शकता सर्वसाधारण जो कट ऑफ आहे तो एकशे शहाऐंशी मार्क्सचा आहे. त्यानंतर आपण पाहतोय एस सी निवड यादी. एस सी मध्ये सर्वसाधारण जो कट ऑफ आहे तो एकशे अठ्ठ्याहत्तर मार्क्सचा आहे, तुम्ही बघू शकता इथे. त्यानंतर आपण पाहतो एस टी प्रवर्गातील निवड यादी. तर यामध्ये सर्वसाधारण एस टी मधील एकशे त्र्याहत्तरचा कट ऑफ आहे. त्यानंतर व्ही जे ए, व्ही जे एचा कट ऑफ तुम्ही बघू शकता एकशे पंच्याऐंशी आहे सर्वसाधारण. त्यानंतर एन टी बी निवड यादीमध्ये सर्वसाधारण कट ऑफ हा एकशे ब्याऐंशी मार्क्सचा आहे. त्यानंतर आपण पाहतोय एस बी सी प्रवर्ग. एस बी सी प्रवर्गामध्ये निवड यादीमध्ये एकशे एक्क्याऐंशीचा कट ऑफ आहे. त्यानंतर आपण पाहतोय O B C. O B C मध्ये निवड यादीमध्ये सर्वसाधारण जो कट ऑफ आहे तो एकशे चौऱ्याऐंशी मार्क्सचा आहे सर्वसाधारण कट ऑफ. त्यानंतर आपण पाहतोय एस ई बी सी निवड यादी. एस सी बी सी मध्ये सर्वसाधारण कट ऑफ एकशे ब्याऐंशी मार्क्सचा आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस मधील सर्वसाधारण कट ऑफ जो आहे तो एकशे बासष्ट मार्क्सचा आहे, सर्वात कमी कट ऑफ आहे ई डब्ल्यू एसचा. त्यानंतर आपण पाहतोय वेटिंग लिस्ट, प्रतीक्षा यादी. तर यामध्ये सुद्धा प्रवर्गानुसार लावण्यात आलेली आहे. तर आपण वेटिंग लिस्टचा पण कट ऑफ बघूया, प्रतीक्षा यादीचा. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, एक मिनिट, तर जो सर्वसाधारण ओबीसीचा जो कट ऑफ ओपनमधील जो कट ऑफ आहे तो खुला प्रवर्गाचा तुम्ही बघू शकता. इथे खुल्या प्रवर्गाचा जो कट ऑफ आहे एकशे ब्याऐंशी मार्क्सचा आहे, वेटिंग लिस्टचा आहे हा कट ऑफ, लक्षात घ्यायचा आहे. हां, तर हा आपण वेटिंग लिस्टचा पाहिला आहे ओप ओपनमधील. त्यानंतर आपण पाहतोय एस सी वेटिंग लिस्टचा कट ऑफ जो आहे तो आपण सर्वसाधारण पाहतोय एकशे बहात्तर मार्क्सचा आहे. त्यानंतर एस टी एकशे सदुसष्ट मार्क्सचा आहे वेटिंग लिस्टचा कट ऑफ. त्यानंतर व्ही जे ई एकशे अठ्ठ्याहत्तर वेटिंग लिस्टचा कट ऑफ. त्यानंतर एन टी बी एकशे ऐंशीचा आहे प्रतीक्षा यादी वेटिंग लिस्टचा कट ऑफ. त्यानंतर एस बी सी एकशे पंच्याहत्तर मार्क्सचा आहे. ओ बी सी जो वेटिंग लिस्टचा कट ऑफ आहे तो एकशे ब्याऐंशी मार्क्सचा आहे. त्यानंतर आपण पाहतोय S E B C, S E B सीचा जो कट ऑफ आहे सर्वसाधारण वेटिंग लिस्टचा एकशे सत्याहत्तर मार्क्सचा आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एसचा सर्वसाधारण कट ऑफ एकशे छप्पन मार्क्सचा आहे, सॉरी सॉरी एकशे हा एकोणपन्नास एकशे एकोणपन्नास मार्क्सचा आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आपण ही सर्व लिस्ट पाहिलेली आहे आणि त्याचे कट ऑफ पण पाहिलेले आहेत. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येत आहोत. धन्यवाद.